बन्सी महाराज मिठाईवाले धीरज जोशी यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी सकल ब्राह्मण समाज महासंघाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. अहमदनगर शहरातील सुप्रसिद्ध मिठाईवाले धीरज जोशी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. ते आपले दैनिक कामकाज करून घराकडे जात असताना त्यांना बंदुकीचा धाक दाखवून तलवारीने मारहाण करण्यात आली. या घटनेचा सकल ब्राह्मण समाज महासंघाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा सकल ब्राह्मण समाज महासंघाच्या वतीने देण्यात आला. यावेळी अध्यक्ष राजाभाऊ पोतदार, उपाध्यक्ष प्रमोद कुलकर्णी, सहसचिव विजय देशपांडे, मुकुंद होशिंग, चंद्रकांत धसे, चेतन वसगडेकर, नंदकुमार पोळ, प्रसाद दंडवते यांच्यासह सकल ब्राह्मण समाज महासंघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा आमचे समाज बांधव धीरज सेठ जोशी उर्फ बन्सी महाराज मिठाईवाले यांच्यावर रात्री अतिशय निघृण असा भ्याड हल्ला झाला आहे. प्राणघातक हल्ला होता हा. पिस्तोलची भीती दाखवली गेली आणि डोक्यावर तलवारीने मार केला गेला. याच्यातून धीरजभाई अगदीच शीताभीतीने बचावले, नाहीतर प्रसंग अत्यंत गंभीर होता आणि जखमही अत्यंत गंभीर होती. दोन्ही हात त्यांचे गंभीररित्या झाले आहेत. आज ते साईदीपमध्ये ॲडमिट आहेत. नुकतंच त्यांना मी भेटून आलो, त्यांच्या फॅमिलीला भेटून आलो. मनस्थिती अत्यंत वाईट आहे. त्यांना विचारलं असं त्यांनी सांगितलं की माझा कोणाशीही वाद नाही आहे, ना व्यवसायाचा वाद आहे ना कुठलाही वाद आहे. असं असताना देखील कोण आले हे मंडळी मला काही कळालं नाही आणि त्यांनी मला मारायचा प्रयत्न केला, म्हणजे जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज झालं काय की त्याच्यामुळं पूर्ण जोशी कुटुंब हादरलेलं आहे, नातवाची समाजही हादरलेला आहे, सगळे सुशिक्षित मंडळी आहेत, कधीही कोणाच्या भांडणात पडत नाहीत. आणि असं असताना हा हल्ला का झाला, हे हल्लेखोर कोण होते ह्याचा तपशील घ्यावा. आणि सुशिक्षित वस्तीत असताना सुद्धा तिथं पिस्तोल सापडावं, तलवार सापडावी, हे तर अत्यंत खेदाचं आहे. दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. आज त्यांच्या फॅमिलीला एवढी दहशत निर्माण झाली आहे की नातवाला शाळेत परीक्षेला पाठवावं की न पाठवावं हा त्यांच्यापुढे प्रश्न आहे. मुलगी आहे, मुलीला सुद्धा बारावीला परीक्षेला पाठवायचं की नाही अशी भीती निर्माण झाली आहे. आणि हे सगळं निवेदन करण्यासाठी आम्ही सकल ब्राह्मण संघ महासमाजच्या वतीने यांना निवेदन द्यायला आलो होतो. ओला साहेबांना त्यांनी निवेदन आमचं स्वीकारलेलं आहे. निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की एकतर ह्या संपूर्ण फॅमिलीला संरक्षण द्यावं, हे जे कोण हल्लेखोर आहेत या हल्लेखोरांचा ताबडतोब तपास लावावा, त्यांना कडकत कडक शिक्षा व्हावी.
आणि ह्या पुढे तरी निदान अशा घटना घडू नयेत यासाठी आम्ही त्यांना भेटायला आलो. त्यांनी आमच्या सगळ्या मागण्यांचा सहानुभूतीने विचार केला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की लवकरच यामागं कोण आहेत याचा आम्ही छडा लावू आणि तुम्हालाही कळेल, पेपरलाही कळेल आणि जे कोण हल्लेखोर असतील त्यांना आम्ही कडक शिक्षा देऊ हे त्यांनी आम्हाला आता प्रॉमिस केलं आहे. आणि आम्ही त्यांना निवेदन नुकतं आम्ही ह्या गोष्टीचा अत्यंत कडक शब्दात निषेध व्यक्त करतो की ह्या घटना पुन्हा घडता कामा नयेत, कारण आमचा समाज कुठंही भांडणात नसतो, कोणाच्या आद्यात नसतो, मध्यात नसतो. सगळेजण जे आहेत नोकरी आणि व्यवसाय करणारे गरीब कुटुंबातले आहेत, परंतु सगळे सुशिक्षित आहेत. असं असताना हा झालेला हल्ला समाजाला फार त्रासदायक वाटतो आहे.